सप्तशृंगी गड येथील गणपती घाटात इनोव्हा कार 1000 ते 1200 फूट खोल दरीत कोसळून भीषण अपघात झाल्याची घटना घडली आहे. मृतांमध्ये दोन महिला व तीन पुरुषांचा समावेश आहे. दरम्यान सदर इनोव्हा कारमध्ये एकूण सात प्रवासी होते, त्यापैकी सहा जणांचा मृत्यू झाल्याची माहिती मिळते आहे. मिळालेल्या माहितीनुसार गाडीतील सर्व प्रवासी पिंपळगाव बसवंत येथील असल्याचं समजतंय. पिंपळगाव येथील प्रसिद्ध कल्याणी स्टीलचे संचालक कीर्ती शेठ पटेल यांची ही गाडी असल्याची माहिती मिळते. मिळालेल्या माहितीनुसार आज दुपारी सप्तशृंगी गडावर दर्शनासाठी जात असताना वाहन MH 15 BN 0555 खोल दरीत कोसळून अपघात झाला. तसेच अद्याप मृतदेहाची ओळख पटली नसून अपघातातील सर्व प्रवासी पिंपळगाव बसवंत येथील पटेल कुटुंबीय आहे. सदर गाडीमध्ये पिंपळगावचे प्रसिद्ध स्टील उद्योजक कीर्तिशेठ पटेल हे देखील असल्याची माहिती मिळते. मृतदेह दरीतून बाहेर काढले जाते आहेत. दरम्यान अपघाताची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांसह पोलीस घटनास्थळी दाखल झाले, तर आपत्ती व्यवस्थापनाकडून लागलीच बचाव कार्य सुरू करण्यात आलं आहे. घाटाच्या संरक्षक भिंतीचे काही अपूर्ण काम असल्यामुळं हा अपघात घडल्याचं स्थानिक नागरिकांनी म्हटलंय. तसेच सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कामकाजावरही ग्रामस्थांनी नाराजी व्यक्त केली आहे. घटनेतील अपघातातील कुटुंब असे: कीर्ती पटेल वयवर्ष 50, रशिला पटेल वयवर्ष 50, विठ्ठल पटेल वयवर्ष 65, लता पटेल वयवर्ष 60, पचन पटेल वयवर्ष 60 आणि मणिबेन पटेल वयवर्ष 70 अशी अपघातातील नावं आहेत.